भारती विद्यापीठ अभिमत विश्वविद्यालय पुणे व त्यांच्या घटक संस्था यांना नुकतेच नॅकच्या समितीने भेट दिली व सर्वेक्षण करून अहवाल सादर केला. त्या अहवालानुसार भारती विद्यापीठ अभिमत विश्वविद्यालय व त्याच्या घटक संस्था यांना नॅकद्वारे 3.60 CGPA मिळाला व सर्वोच्च असा A++ दर्जा प्राप्त झाला आहे. भारतातील 4 ते 5% विद्यापीठांनाच A++ दर्जा प्राप्त आहे. त्यात भारती विद्यापीठाचा समावेश होतो. Solapur आतील Abhijit Kadam Institute of Management and Social Sciences Solapur ही भारती विद्यापीठाचीच घटक संस्था असून इन्स्टिट्यूटलाही A++ दर्जा प्राप्त झाला आहे. यामध्ये समितीने इन्स्टिट्यूटतर्फे राबवण्यात येणाऱ्या शैक्षणिक, सामाजिक व सांस्कृतिक उपक्रमांचे कौतुक केले व काही सूचना दिल्या. या मूल्यांकन प्रक्रियेमध्ये सहभाग नोंदवून A++ दर्जा मिळाल्याबद्दल मी इन्स्टिट्यूटचा संचालक या नात्याने नॅक समन्वयक डॉक्टर PP Kothari sir, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व व्हिजिटिंग स्टाफ, विद्यार्थी, पालक, माजी विद्यार्थी यांचे कौतुक करतो. तसेच संपूर्ण प्रक्रियेमध्ये भारती विद्यापीठ अभिमत विश्वविद्यालयाचे कुलपती माननीय डॉक्टर शिवाजीराव कदम सर, कार्यवाह व प्रकुलगुरू डॉक्टर विश्वजित कदम सर, कुलगुरू डॉक्टर विवेक सावजी, तसेच रजिस्ट्रार जी जयकुमार व नॅकचे समन्वयक प्राध्यापक कोरे सर यांनी सर्व युनिव्हर्सिटी ऑफिस बेरर्स यांचे वेळोवेळी मार्गदर्शन लाभले, याबद्दल मी त्यांचे आभारी आहे. तसेच पुढील वाटचालीस शुभेच्छा देतो.
मारुतीची स्विफ्ट अधिक सुरक्षित, 6 एअरबॅग आणि 6 रंगात. मारुतीच्या नवीन स्विफ्टचा मायलेज 25.2 किलोमीटर प्रति लिटर इतका असून त्याची किंमत फक्त 6,49,000पासून सुरू होते. यासोबत LED rear lamps, USB चार्जरसह rear AC vent, wireless mobile charging, नवीन इंजिन असे अत्याधुनिक फीचर्स देखील आहेत. फ्री टेस्ट ड्राईव्हसाठी आजच भेट द्या.
Chavan Motors, Hotgi Road, Solapur.